एकट्या उद्धव ठाकरेंनी या भाजपची काय अवस्था करून ठेवली आहे बघा. 40-40 आमदारवाले दोन पक्ष सोबतीला घेतले तरी भाजपला उद्धव ठाकरेंची एवढी भीती वाटते की आता एक आमदार असलेल्या पक्षाच्या हातापाया पडावे लागते युती करण्यासाठी. यावरून समजते की महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची किती ताकद आहे. 2019ला Devendra Fadnavis म्हणाले होते, मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना. आज त्याच फडणवीसांना मनसेची मदत घ्यावी लागते. मधु सावंत म्हणतात, कमळाबाईने कितीही नवरे करू देत, पोरं होणार नाही. अजय भालेकर म्हणतात, BJP सोबत गेल्यास राज ठाकरेचं भाषण आम्ही ऐकणार नाही.
लोकसभा 2024च्या रिंगणामध्ये मनसेला काही फारसं महत्त्व नव्हतं. शिवसेनेची मतं कापण्यापलीकडे मनसेची काही भूमिका होती असं दिसत नाही. मुद्दा असा आहे की राज ठाकरेंशी युती केल्यामुळे भारतीय जनता पक्षाला फायदा होणार आहे का? फार घायकुतीला आलाय भाजप असं माझं मत आहे आणि तुम्ही जर इतरांना विचाराल तर त्यांचंही हेच मत असेल विश्लेषकांचं. याचं कारण कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीवर मात करायचीच असं भाजपने ठरवलेलं आहे. परंतु एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या मदतीने भाजपला ते काही शक्य होईल असं दिसत नाहीये. त्यामुळे आपली मतांची टक्केवारी वाढण्यासाठी जे जे कुणी आपल्याबरोबर येतील त्यांना बरोबर घ्या असं एक धोरण सध्या भाजपने अवलंबलेलं आहे. लक्षात घ्या, एकूण जर आत्तापर्यंत जे सर्वे आलेले आहेत, भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांची मिळून जी मतं आहेत ती 40 ते 42% पुढे जात नाही आहेत. लक्षात ठेवा, या तिघांची मिळून मतं 40 ते 42% पुढे जात नाही आहेत. आणि वंचित बहुजन आघाडी वगळता महाविकास आघाडीची म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना, Congress आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी Congress पक्ष या तिघांची मिळून मतं ही 45% पुढे जात आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीवर जर मात करायची तर आपली मतं ही 45% पुढे जायला हवीत असं महायुतीने मनात घेतलेलं आहे. त्यामुळेच मनसेला आता आपल्याबरोबर घेऊया, जो काय फायदा होतो तो फायदा करून घेऊया असं डेस्परेशन त्यांचं सुरू झालेलं आहे. मनसेची मतं किती आहेत हा एक संशोधनाचा विषय होईल. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेला 2.5% मतं मिळाली होती. ही मतं या निवडणुकीला कायम राहतील की नाही आपल्याला माहीत नाही. 2.5%ची 2% होतात की 2.5%ची 3% होतात हेही आपल्याला माहीत नाही. पण आपण असं गृहीत धरूया की मनसेची मतं साधारणपणे 2 ते 2.5% आहेत. ही 2.5% जर भाजपला मिळाली तर भाजपची बाजू बळकट होते का हे तपासण्याची गरज आहे.
पण हेच तपासताना दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे आणि अजित पवारांवर जो अविश्वास दाखवतोय तो अविश्वास ठळकपणे पुढे येतोय. तुम्हाला जर राज ठाकरे बरोबर पाहिजे असतील, तुम्हाला जर मनसे बरोबर पाहिजे असेल तर हे तुम्ही कबूल करताय की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची सोबत पुरेशी नाही आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार महायुतीला बळकट बनवू शकत नाही आहेत, म्हणून मनसे 2-2.5% मतं तुम्हाला हवी आहेत असा त्याचा अर्थ होतो. एका दृष्टीने हा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर अविश्वास आहे, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, भाजप मनसेचा वापर आणखी एका प्रकारे करण्याचा प्रयत्न करतोय. तो असा की मनसेला आतमध्ये घेतलं की राज ठाकरे आतमध्ये येतात, राज ठाकरे ठाकरे आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंना उत्तर द्यायला आमच्याकडे सुद्धा एक ठाकरे आहेत. एकनाथ शिंदे हे काय बाळासाहेब ठाकरेंचे त्या अर्थाने वारसदार ठरत नाहीत, पण उद्धव ठाकरे यांच्या विरोधात उभं करायला आमच्याकडे राज ठाकरे आहे असं निदान भाजपला दाखवायला तरी होईल. दुसरं गोष्ट म्हणजे राज ठाकरे हे उत्तम प्रचारक आहेत. तुम्हाला माहिती आहे 2019ला त्यांचं लाव रे व्हिडिओ या सभा खूप लोकप्रिय झाल्या होत्या. त्यावेळेला ते मोदींच्या विरोधात प्रचार करत होते, प्रभावी प्रचार करत होते, Congress राष्ट्रवादीच्या बाजूने प्रचार करत होते. आत्ता त्यांची बाजू नेमकी उलटी आहे, ते भाजपच्या बाजूला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या विरोधात प्रचार करण्यासाठी राज ठाकरेंचा आपल्याला उपयोग करता येईल हाही विचार भाजपवाले करतायत. तर 2014 नंतर मनसेची जी सगळी भूमिका आहे ती कायम गोंधळाची राहिलेली आहे. कधी मोदींच्या बाजूला, कधी स्वतंत्रपणे, कधी मध्ये, अशी ती भूमिका आहे. 2019ला ते मोदींच्या विरोधात होते. त्यानंतर ईडीची चौकशी झाली. ईडीची चौकशी झाल्यावर राज ठाकरे घाबरून मोदींच्या बाजूला आले असाही आरोप जाहीरपणे करण्यात आलेला आहे. आता तर ते उघडपणे जर भाजपशी युती करतील तर मनसेचा पुढचा प्रवास काय असणार आहे हा खरा विचारण्यासारखा प्रश्न आहे. मनसेला महाराष्ट्राच्या राजकारणात एक स्वतःची जागा निर्माण करण्याची संधी होती, ती संधी मनसेनी गमावलेली आहे. आता मोठ्या पक्षांच्या सावलीत राहणारा, मोठ्या पक्षांना थोडाफार फायदा करून देणारा, मोठ्या पक्षांना जो फायदा करून देतोय त्याच्यावर आपला फायदा उपटणारा असा एक छोटा पक्ष अशी मनसेची अवस्था आहे. महाराष्ट्रात विरोधी पक्षाचं ठोस राजकारण करण्यात राज ठाकरे अपयशी ठरलेले आहेत. कधी त्यांचा Congress ने उपयोग करून घेतला, कधी त्यांचा राष्ट्रवादी Congress ने उपयोग करून घेतला, कधी त्यांचा आणखीन कोणी उपयोग करून घेतला. प्रामुख्याने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची स्पर्धा असल्यामुळे शिवसेनेची मतं कापायला मनसेचा कसा उपयोग करता येईल याचा प्रत्येक पक्षाने विचार केला. आता याही वेळा भारतीय जनता पक्ष त्याच दृष्टीने मनसेचा विचार करतोय. भाजपला हे करू द्यायचं की नाही याचा निर्णय राज ठाकरेंनी घ्यायचा आहे. मात्र एक गोष्ट तुम्हाला सांगतो, यावेळच्या निवडणुकीत समीकरणं बदललेली आहेत. शिवसेनेचा जुना जो मतदार आहे तो त्यांच्याबरोबर आहे, पण त्यासोबत मुस्लिम मतदार, बहुजन मतदार त्यांच्यासोबत जोडला गेलेला आहे. Congress चा मतदार आपली मतं शिवसेनेकडे ट्रान्सफर करेल, राष्ट्रवादीचा मतदार आपली मतं शिवसेनेकडे ट्रान्सफर करेल आणि शिवसेनेचा मतदार Congress आणि राष्ट्रवादीकडे आपली मतं ट्रान्सफर करेल. असा सगळा खेळ यावेळेला होणार आहे. त्यामुळे यावेळेला महाराष्ट्रातल्या राजकारणातली परंपरागत गणितं जी आहेत ती सुद्धा बदलणार आहेत. मनसेची 2-2.5% मतं आहेत, भाजपला ती किती उपयोगी येतील आपल्याला माहीत नाही, पण लोकांना दाखवायला एक ठाकरे आमच्या बरोबर आहे हे दाखवायला राज ठाकरेंना बरोबर घेण्याचा प्रयत्न भाजप करतंय. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हे भाजपचं डेस्परेशन आहे. निवडणुकीआधीच आपण जिंकण्याची शाश्वती आपल्याला नाही आहे हेच जणू भाजप सांगतंय, इतकाच अर्थ यावरून काढता येतील.
लक्ष्मण गलांडे म्हणतात, BJP 17 कोल्हे कुत्रे गोळा केले तरी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची भरपाई तुम्ही करू शकत नाही, हे त्रिवार सत्य आहे. पूर्वी राज ठाकरेंच्या सभेला गर्दी व्हायची पण मतं कोण देत नव्हते. आता तर त्यांची भाषणं पण कोण ऐकत नाहीत. बाकी पुढचं समजून घ्या. ऋतुजा शिंदे म्हणतात, यावेळी जर राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंसोबत युती केली तर त्यांना प्रचाराचीही गरज पडणार नाही आणि महाराष्ट्र त्यांच्या पारड्यात भरभरून मतं टाकील, पण हे होणं नाही. राज ठाकरेंची चंचलता बाळासाहेबांना ठाऊक असावी कदाचित, त्यामुळेच शिवसेनेची धुरा त्यांनी उद्धव ठाकरेंकडे सोपवली असावी आणि तो किती योग्य निर्णय होता हे आज दिसून येतंय. अशोक कोल्हे म्हणतात, भाजपाने आता MIM बरोबर युती करायला हरकत नाही, करतीलही. रमेश भोसले म्हणतात, अध्यक्ष महोदय, आज मी तिसरा पक्ष फोडतोय. अध्यक्ष महोदय. प्रमोद तांबे म्हणतात, मुंबई गुजरातला देऊन टाका असं म्हणायला आता मनसे मोकळी.